नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी करते गोड आप्पे आणि हे आप्पे खूपच छान लागतात, गोड आहेत आणि बनवायला खरंच खूप सोपे आहेत. घरच्या असलेल्या साहित्यामध्ये तुम्ही बनवू शकता. चला मग सुरुवात करूया. हे आप्पे करण्यासाठी आहे ना, मी इथे एक पॅन ठेवून घेतलेला आहे. चहाचंच भांडं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता याच्यामध्ये एक वाटी गूळ आहे तो घालून घ्यायचा आहे. पाणी खूप जास्त घ्यायचं नाही, गूळ मग पाणचट होईल, त्यामुळे सगळं गूळ यामध्ये ॲड केल्यानंतर गूळ सगळं वितळून घ्यायचं आहे. तर हे पहा, सगळं गूळ मी वितळून घेतलं आहे आणि असं सगळं गूळ वितळल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि हे थंड करायला बाजूला ठेवून द्यायचं आहे. म्हणजेच आपण गुळाचं पाणी तयार केलं आहे. मी इथे गुळाचं पाणी करून बाजूला ठेवलेलं आहे. आता एक केळं घेतलेलं आहे, त्यातलं अर्धं केळं मी इथे वापरणार आहे. तर हे अर्धं केळं मी बाजूला ठेवून देते, नंतर खाता येईल ते. आणि हे केळे जे आहे ते वापरायचे आपल्याला गोड आप्पेमध्ये. गोड आप्पे आणि गुलगुले माहीत असेल तुम्हाला, तर मी हे गुलगुले करते, आप्पे पात्रामध्ये करते म्हणून गोड आप्पे. तर हे बघा, इथे मी केळं चिरून घेतलं आहे, म्हणजे स्मॅश करायला पटकन होईल. तर इथे मी काट्या चमच्याने स्मॅश करून घेते सगळं केळं. केळं इथे स्मॅश करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये ना गव्हाचं पीठ वापरायचं आहे. ते एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, वजनी प्रमाणात 200 ग्रॅम असेल. आणि याच्यामध्ये ना बडीशोप घालायचं. बडीशोप ना छान अशी कुटून घालायची किंवा मिक्सरमध्ये फिरून घेतली तरी चालेल, पण इथे प्रमाण कमी आहे त्यामुळे कुटून घेतलेली आहे. उरलेलं गव्हाचं पीठसुद्धा मी थोडंसं घेतलेलं आहे त्यातलं. आता याच्यामध्ये ना गुळाचं पाणी घालायचं आहे. तुम्ही हवं तर साखर पण घालू शकता, पण गुळाने पण खूप छान अशी चव येते त्या आप्पेंना. गुलगुले बघा खूप जास्त तेलामध्ये तळून तयार करतात, तर हे तुम्ही आप्पेपात्रामध्ये कराल ना तर तीच चव आणि त्याच पद्धतीचे तयार होतात गुलगुले, किंवा तुम्ही गोड आप्पेसुद्धा म्हणू शकता याला. इथे मी थोडं थोडं गुळाचं पाणी घालून बघा बॅटर इथे तयार केलेलं आहे. जर गुळाचं पाणी संपलं तर थोडंसं पाणी तुम्ही घालून घट्ट असं बॅटर तयार करू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने तयार करायचं आहे. आणि बडीशेपऐवजी तुम्ही इथे वेलची पूडसुद्धा वापरू शकता, हिरवी वेलची पूड पण नाही घातली तरी चालेल. बडीशेपनेच खूप छान सुगंध येतं त्या गोड आप्प्यांना. तर बॅटर आपलं तयार आहे, तर मी इथे करायला घेते आता. इथे मी नॉनस्टिक आप्पे पात्र ठेवून घेतलेलं आहे. लोखंडाचं असेल तर उत्तमच, अजून छान होतात आप्पे असू दे किंवा मग गुलगुलेसुद्धा या आप्पे पात्रामध्ये खूपच छान होतात कमी तेलामध्ये. इथे मी तेल घालते, याच्याऐवजी तुम्ही तूपसुद्धा घालू शकता. तर थोडं थोडं तेल घालून घ्यायचं. आधी आप्पे पात्र चांगलं गरम करून घ्यायचं आणि थोडं थोडं बॅटरनं याच्यामध्ये सोडायचं. एक एक पात्रामध्ये एक एक आप्पे असं तयार करायचं आहे. खूप भरून घालू नका, नाहीतर मग तो शिजत नाही जास्त, आतून कच्चा राहतो. तर एक एक करून मी इथे सोडून घेते बघा सगळे आप्पे.
सुरुवातीला तुम्ही बॅटर जेव्हा सोडाल ना त्या पात्रामध्ये तर बाजूने सोडायचं, कारण बाजूला जास्त आग पोचत नाही, तर मधल्या भागामध्ये ते भांडं जास्त तापलेलं असतं, तर ते शेवटी सोडायचं. तर हे बघा, याच्यामध्ये शेवटी मी बॅटर सोडलेलं आहे. आता गॅस पूर्णपणे बारीक करायचा, थोडा वेळ झाकण ठेवायचं, छान आतून शिजू द्यायचे ते. फक्त 1 मिनटासाठी मी झाकण ठेवलेलं, झाकण नाही ठेवलं तरी चालेल, पण ठेवलं की छान ते खरपूस भाजतात आणि वरून फुलतातसुद्धा चांगले. तर हे बघा, एक उलटून बघितला, अजून शिजलेला नाही आहे, थोड्या वेळाने मी उलटवणार आहे. आणि मधला पटकन भाजतं, जसं मी तुम्हाला सांगितलं, मध्ये आग जास्त असते, आच जास्त असते, त्यामुळे काय करायचं, जो मधले आहेत ते बाजूला काढून घ्यायचे आणि जे बाजूचे ते मध्ये करायचे शेकवून घेण्यासाठी, कच्चे राहतात नाहीतर. हे बघा, छानच एकदम शिजलं आहे आणि रंग पण किती छान आलेला बघा, मस्तच आलेला आहे. बडीशेप आहे ना, तुम्हाला जर जास्त काळ व्यवस्थित हिरवीगार तशीच ठेवायची असेल ना, तर तुम्ही एका डब्यात घालून फ्रीजमध्ये ठेवा, ती तशी न तशीच राहते. मी मार्चमध्ये होळीला ती बडीशेप आणली होती, अजूनपर्यंत तशीच्या तशीच आहे. त्यामुळे मी तुम्हाला ही टिप तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघा तुम्ही पण करून. आणि अशा प्रकारे इथे आप्पे दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून घेतले आणि उरलेलं बॅटर मी इथे या आप्पे पात्रामध्ये घालते आणि सगळे तयार करून घेते गोड आप्पे. तर हे बघा, इथे काही आप्पे झाले आहेत, बाकीचे होत आहेत, आप्पे पात्रामध्ये मी ठेवलेत आणि तुम्हाला एक तोडून दाखवते. आतून पण छानच शिजलेत, चवीला पण गुलगुले जसे आहेत तसेच लागतात. तुम्ही फक्त न तळता ते आप्पे पात्रामध्ये करून बघा जसे मी केले आहेत, खूपच छान झालेत. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.